मंडळी तुम्ही बघू शकता स्वर्गीय भरतशेठ भोईर पडगे पनवेल यांचा महबूब आज या उसरण्याच्या मैदानामध्ये चांगला गुलाल घेतलेला आहे आणि खूप चांगला असा पलतोय. सुरत ड्रायव्हरचा कायम नियोजन असतं आणि आज गाडीवर कोणाचं आपण विचारूया. सर्वात आधी आज जी गाडी झाली ती विचारूया. दादा नमस्कार.
नमस्कार.
आज कुठली गाडी झाली आणि पहिऱ्यामध्ये कोण पळाला
पायऱ्यामध्ये बाबा पलाला वलवलीचा आणि त्या एक बैल सांगून गाडी जमली होती बाबावर.
आणि कशी काय झाली गाडी?
गाडी एकदम व्यवस्थित मैत्रीपूर्व झाली.
बरोबर. आता पहिल्यांदाच तो बाबा पहिल्यांदाच पळाला की याच्यासोबत दुसऱ्या वेळेला?
नाही, दुसरे वेल किरकालीला पळाला होता, तिथं पण गुलाल झाला होता.
याच्या आधी कुठं पळवलेला? तिथं गुलाल झाला होता. आणि कसं काय नियोजन म्हणजे जमला कसं तुमचा की हीच गाडी पळवावा पुढे पण
म्हणजे आपल्या एकच गोट्यावर दोन्ही बैल आहेत म्हणून नियोजन तोच केला आम्ही, घरचीच गाडीचा केला.
तोच केला? बरोबर आहे. आता खूप जास्त नाव आता वासरू बोलून ना मला वाटतं घाटावर तर खूपच नाव आहे महबूबचा. तीन फेऱ्यांच्या मैदानामध्ये भरपूर साऱ्या मैदानामध्ये गुलालाचा मानकरी असतोय तो आणि मुंबईला पण चांगलं नियोजन असते.
हो
मला वाटतं त्याच दिवशी एक गाडी मला वाटतं खिरकालीला पडली तुमची आणि त्याच्यानंतर खूप साऱ्या गाड्या झाल्यात.
हो.
आणि सुरत ड्रायव्हरचा महत्त्वाचा एक काहीतरी मुद्दा आहे ते सांगा ना.
सुरज ड्रायव्हर आमचा गाडीचा बैलाचा नियोजन करतो आणि व्यवस्थित गाडी आणतो एकदम.
आणि आज कोणी पलवली?
त्यानेच पळवली सुरज ड्रायव्हरने.
सुरतनीच पलवली आजची गाडी.
म्हणजे जेमतेम 2 वर्ष आला तोच गाडी पळवतो.
बरोबर. आता जो बाबा टाकला होता ही गाडी दुसऱ्यांदा पळाली, काय वाटलं तुम्हाला पलताना या गाडीचं वैशिष्ट्य काय वाटलं?
एकदम छान पळाली गाडी, दोन मिळून पळाली गाडी दोन्ही बैला.
आणि दोन्ही वासरच आहेत असं पण.
हो.
आता महबूब किती दाती किती झालाय?
आता चौसा झाला महबूब.
चौसा झालाय. बरोबर आहे. आता ज्या प्रकारे तुमच्या पडगेकरांचं नाव बघा अखंड महाराष्ट्रभर घुसतोय, मुंबई असो किंवा महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये, काय वाटतं, कसं काय बोलाल तुम्ही?
महबूबचं सांगावं तेवढा कौतुक कमीच आहे. एकच वर्षात आमचं नाव त्यांनी खूप केलं आहे, मुंबईमध्ये पण आणि घाटावर पण.
बरोबर. आता तिकडं घाटावर कोणाच्याकडे याचं नियोजन असतं?
तिकडे पप्पू शेटकडे असं, पप्पू शेट सूर्यवंशी वांगी.
वांगी यांच्याकडे नियोजन असतं आणि इकडे तुम्ही करतात.
हां हां, मी इकडे स्वतः करतो.
बरोबर. आता जो आजचं नियोजन झालं आहे खूप छान झालं आहे. समोरची गाडी होती तिच्याविषयी काय बोलाल दोन शब्द?
समोरची गाडी पण छान होती, आपलीच मित्रांची होती गाडी, छान गाडी होती ती पण.
बरोबर. आता खेळच तो राहिला आहे मला वाटतं मुंबईला मित्र असो किंवा कोणी असं प्रत्येक अशी गाड्या खेळावंच लागतात.
हो
काय बोलाल तुम्ही या विषयावर?
हो. सर्वांची गाड्या खेळल्या पाहिजे, मैत्रीपूर्वक गाड्या खेळल्या पाहिजे सर्वांनी, रागरोष नाही पाहिजे, सर्वांनी व्यवस्थित खेळला पाहिजे.
बरोबर. आणि महत्त्वाचा मुद्दा जो उसरणेवाल्यांचं आयोजन नियोजन असतं तो कुठेतरी पाहण्यासारखं असतं. मला वाटतं महबूबच्या आतापर्यंत खूप साऱ्या गाड्या इथं झालेल्या आहेत. कसं काय नियोजन असतं, काय बोलाल?
महबूबचा नियोजन म्हणजे उसाटण्या मैदान म्हणजे आम्ही डोलं मिटकूनच येतो इथं. विजय म्हणजे आमचा गुलाल असतोच नेहमी उसाटण्या मैदानामध्ये.
बरोबर. आतापर्यंत खूप साऱ्या गाड्या सुरजनी पलवल्या, जसं तुम्ही सांगितलं नियोजन करतोय, त्याचं पलवण्याची टेक्निक तुम्हाला कशी वाटतं आणि काय बोलाल तुम्ही या विषयावर?
पलवण्याची टेक्निक एकदम त्याच्या हातात बसलं आहे बैल महबूब सुरत ड्रायव्हरच्या.
काल जो पुसेगावचा मैदान झाला मला वाटतं भरपूर जणांनी मिस केला की महबूब तिथं असणार आहे आणि कुठेतरी तुमचं नियोजन नाही झालं, तुम्ही आज इथं पलवण्याचा निर्णय घेतला.
हो. नियोजन झाला होता पण आम्ही थोड्या कारणानुसार नाही पाठवला त्याला, थोडी दुखापत झाली होती म्हणून नाही पाठवला.
बरोबर. आता शेवटचा गुलाल खिरकालीला झाला होता ना, त्याच्यानंतर आज गुलाल झाला.
हो, आज गुलाल झाला.
बरोबर. आता बाबाविषयी दोन शब्द काय बोलाल त्या वासराविषयी, कारण नवीन आहे मुंबईला तो पण.
हो, बाबा नवीनच आहे मुंबईमध्ये, पण तो नाशिकमध्ये छान पळतो.
गटामध्ये पण छान पळत होतो.
आणि महबूबची विशेष बघा, ज्या वेळेला महबूबचं नाव घेतलं जातं नक्कीच प्रत्येकाला प्रश्न पडतो की महबूब हा कुठल्या दावणीतून, तुमच्या दावणीतून आले, तुमच्या दावणीला आले.
हा स्वर्गीय भरतशेठ भोईर यांच्या दावणीला आलाय पडघ्यामध्ये. आदत घेतला होता आम्ही, तिथूनच पलतोय.
बरोबर. आता खरेदीविषयी सांगा ना मला. तुम्ही सांगितलं आदातमध्ये घेतला होता, कसं काय खरेदी झाली होती त्याची?
खरेदी माळशिरसमधून घेतलेली, कोरा वासरू घेतला होता मी.
आदातमध्ये मला वाटतं खूप सारी बिंदूरची किंवा तीन फेऱ्याची मैदानं गाजवली.
हो,
त्याविषयी म्हणजे जो पप्पू शेट्टे वांगीचे आहेत त्यांचं नियोजन कसं काय वाटतं तुम्हाला?
त्यांचं नियोजन म्हणजे टॉपचंच नियोजन होता. साधा बैल टाकतच नव्हतं, सर्व मोठेच बैला टाकले त्यांनी. बैलाचा स्पीड पण तेवढाच लागला होता, भारीच बैला टाकली एकदम पप्पू शेटने.
बरोबर आहे. कुठेतरी आपला बैल चर्चेत येण्यासाठी ना कुठेतरी एक नियोजन करणारा व्यक्ती खूप महत्त्वाचा असला पाहिजे. त्यावेळेला पैरं मोठं होतात आणि पैरं झाल्यानंतर बैल चर्चेत येतो.
हो, नेहमीच बैल मोठा बैल असल्यावर चर्चा देतो बैल, आणि बैलाला पल असल्यावर आपण मोठा बैल कोणी पण देतो आपल्याला.
तुम्ही काय बोलाल? बरोबर.
पल पाहिजे फक्त बैलामध्ये.
आता येणाऱ्या कालामध्ये मुंबई तर गाजवतोच, खूप साऱ्या पैऱ्यांच्या मागण्या पण होतील तुम्हाला. हे कसं काही नियोजन ठरवाल, कोणाला द्यायचा?
नेहमी आपल्याला काय पायऱ्या भेटायला फोन येताना त्यांना आम्ही बैल देतो, नाही ना बोलत कोणाला. त्या दिवशी पण किरकावलेल्यांचा फोन आला, आमची गाडी जमली, आम्ही त्यांना बैल दिला. दुसरीला पहिलीला पळाला, दुसरीला पण बैल दिला. त्यामुळे आपले मित्रच आहेत, आम्ही नाही नाही बोलत कोणाला.
बरोबर. दिसण्यामध्ये वासरू खूप छोटा आहे, पण कुठेतरी कारकिर्दी मला वाटतं येणाऱ्या भविष्यामध्ये खूप मोठी असणार आहे.
हो, मोठीच करणार आहे तो कारकिर्दी.
काय वाटतं तुम्हाला? चला, आता तुमचा जो आजचा हा गुलाल घेतला आहे तुम्ही, खूप आनंदाची गोष्ट आहे आणि पैरा पण खूप चांगला बाबासोबत केला होता.
हो,
पुढं पण ही गाडी पलवा आणि गुलालामध्ये असेच राहा.
ही आमची घरचीच गाडी आहे. बाबा एकाच गोट्यावर बैल आहेत दोन्ही.
घरचीच गाडी आहे ना? बरोबर आहे. तुम्हाला शुभेच्छा देतो मी पुढच्या वाटचालीसाठी.
धन्यवाद. तुमच्या चॅनलसाठी पण शुभेच्छा.
धन्यवाद.